श्री दत्त दर्शनानिमित्त भेट देणाऱ्या बहुतांश भाविकांना हा वसईच्या इतिहासाचा अबोल साक्षीदार वज्रगड आहे हेच ठाऊक नसतं.
वसई पश्चिमेला असलेलं गिरीज गाव आणि गिरीज गावामध्ये असलेला हिरा डोंगरी डोंगर आणि औदुंबराच्या छायेत असलेलं हे दत्ताचं स्थान, या ठिकाणी ठाकूर कुटुंबीय गेली शंभर वर्ष हा दत्त जयंतीचा उत्सव साजरा करत आहे. एकदा नक्कीच भेट द्यावं असं निसर्गरम्य ठिकाण. बघा.
गिरीज दत्ताची डोंगरी हे स्थान अर्नाळा वसई या हमरस्त्यावर आहे. रस्त्याच्या दुतर्फा औदुंबर तसेच वडाच्या झाडाची दाटी सुरू झाली की आपण समजायचं आपण श्री दत्तगुरूंच्या सानिध्यात आलो. हा गड जास्तीत जास्त पंधरा मिनिटात चढून होतो. वर गेल्यावर श्री दत्तगुरूंचे सुंदर मंदिर तसेच भोवतालचा निसर्गरम्य परिसर आपल्याला भान विसरायला लावतो. औदुंबर वृक्षाच्या साक्षीने विराजमान झालेल्या संगमरवरी श्री दत्ताच्या पाठीमागे असलेली उंच मूर्ती आपलं लक्ष वेधून घेते. एकाच अखंड लाकडातून बनवलेली या मूर्तीची कथाही रंजक आहे बरं का. साधारण तीस पस्तीस वर्षापूर्वी पायथ्याशी असलेल्या गिरीज गावातील व्यवसायाने सुतार असलेल्या कॅथलिक पंथाच्या सिक्वेरा बंधूच्या श्री दत्त आले आणि त्यांनी दृष्टांत दिला आणि त्यानंतर या मूर्तीची निर्मिती झाली. क्षणभर ही मूर्ती लाकडाची आहे यावर आपला विश्वासच बसत नाही. या ठिकाणी दत्त जयंतीनिमित्त मोठी यात्रा भरते. या उंच टेकडीवरून संपूर्ण वसई निहाळता येते. शत्रूंच्या हालचाली टिपण्याच्या दृष्टीने या वज्रगडाचे महत्त्व कळून येते. मग देताय ना दत्ताच्या डोंगरीला भेट?